सोयगाव तालुक्यातील मोलखेडा ग्रामपंचायतीने दलित वस्तीतील दुर्गंधीयुक्त वाहणाऱ्या पाण्याचा केला बंदोबस्त. सरपंच मीनाताई वारंगणे, ग्रामसेविका सुरेखा पवार व सर्व सदस्यांचे दलित वस्तीने मानले आभार. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे सोयगाव प्रतिनिधी गोकुळ सिंग राजपूत यांच्याकडून. सोयगाव तालुक्यातील मोलखेडा येथील ग्रामपंचायतीचे सरपंच मनीषाताई ज्ञानेश्वर वारंगणे, ग्रामसेविका सुरेखा पवार व सदस्य यांनी गावात साफसफाई सुरू केली असून गावात पावसाळ्यात साचलेले पाणी यामुळे मोलखेडा गावाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दुर्गंधी पसरलेली होती, त्यामुळे लोकांचे आरोग्य धोक्यात आले होते. मोगल मोलखेडा गावच्या सरपंच आणि ग्रामसेवक यांनी दक्षता घेऊन दलित वस्ती शेजारी असलेल्या नालीचा प्रश्न अनेक वर्षापासून रखडलेला होता व नाली पूर्ण बंद असल्याने पाणी रस्त्यावर येत असल्याने दुर्गंधी सुटत होती. ही बाब कृतिशील सरपंच मनीषाताई ज्ञानेश्वर वारंगणे यांनी लक्षात घेऊन ग्रामसेविका सुरेखा पवार व सर्व सदस्य यांनी तातडीने जेसीबी बोलावून नवीन सिमेंट पाईप टाकून पूर्ण नालीचे काम करून ते पाणी नदीपात्रात सोडण्यात आले व गावात साफसफाई पूर्ण केली आहे. जे काही उर्वरित गावात साफसफाई बाकी असेल ती पण आम्ही करू पूर्ण करू असल्याचे सरपंच मनीषाताई ज्ञानेश्वर वारंगणे यांनी ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजचे प्रतिनिधी गोकुळसिंग राजपूत यांच्याशी बोलताना माहिती दिली. यामुळे गावकऱ्यांनी सरपंच मीनाताई वारंगणे, ग्रामसेविका सुरेखा प पवार, ग्रामपंचायत सदस्य राजूभाऊ वारंगणे, योगेश जाधव, सिद्धार्थ जाधव, दीपक जाधव यांनी अनमोल सहकार्य केल्याबद्दल त्यांच्या कार्याचे आभार मानले असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते तथा सरपंच मनीषाताई वारंगणे यांची पत्नी ज्ञानेश्वर वारंगणे यांनी ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजशी बोलताना सांगितले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत राहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.